मुंबईतल्या दहिसर पश्चिम भागातील MHB police ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या गणपत पाटील नगर परिसरात दोन कुटुंबांमध्ये भयानक थरकाप उडवणारी हाणामारीची घटना घडली आहे. या भांडणात इतका अतिरेक झाला की दोन्ही बाजूंनी चाकू आणि कोयत्यासारखी घातक हत्यारे बाहेर काढून एकमेकांवर जीवघेणे हल्ले करण्यात आले. जुन्या वादातून पेटलेली ही बाचाबाची काही क्षणातच उग्र स्वरूप धारण करून हिंसक संघर्षात परिवर्तित झाली. या हल्ल्यात तब्बल 3 व्यक्तींचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याचं समजतंय, तर इतर 4 जण गंभीर जखमी अवस्थेत आहेत. या धक्कादायक प्रकारामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली. मृतांचा आकडा पाहता ही घटना कुठल्याही सामान्य भांडणाची नव्हे, तर थेट जीव घेणाऱ्या गुन्ह्याची बनली आहे. परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून घटनास्थळावर रक्ताचे डाग बघून किती तीव्रतेने मारहाण झाली असेल याचा सहज अंदाज येतो. पण मंडळी, या घटनेत नेमकं काय आणि कसं घडलं हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता Vishaych Bhari. गणपत पाटील नगर या झोपडपट्टीमध्ये हमीद शेख व रमणलाल गुप्ता यांची कुटुंब अनेक वर्षांपासून राहत होती आणि 2022 पासून त्यांच्यात आपापसात भांडणं सुरू होती. एका प्रसिद्ध वृत्तपत्रानुसार शेख कुटुंबाच्या एका नातेवाईकाचा काही वर्षांपूर्वी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता आणि या मृत्यूला गुप्ता कुटुंब जबाबदार असल्याचं शेख यांचं म्हणणं होतं. त्या काळात या दोन्ही परिवारांवर एकमेकांविरोधात परस्पर विरोधी स्वरूपाचे क्रॉस गुन्हे दाखल करण्यात आले होते. हे गुन्हे नोंदवल्यानंतर त्यांच्या संबंधांमध्ये आणखी कटुता निर्माण झाली आणि दोन्ही बाजूंमध्ये संशय, राग, द्वेष वाढत गेला. पण पुढे जाऊन हा राग इतका विकोपाला जाईल याची कुणालाही कल्पना नव्हती. काल दुपारी साधारण 4:30 वाजेच्या सुमारास दहिसर पश्चिमेकडील गणपत पाटील नगरमधील गल्ली नंबर 14 मध्ये मोठा गोंधळ उडाला. या गल्लीत रस्त्याच्या कडेला गुप्ता यांचा नारळ विक्रीचा स्टॉल आहे. त्याच दरम्यान हमीद शेख दारूच्या नशेत तिथं आला आणि त्याने गुप्ता यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. वाद वाढल्यानंतर दोघांनीही आपापल्या कुटुंबातील मुलांना बोलावून घेतलं. यानंतर गुप्ता कुटुंबातील रामनवल गुप्ता आणि त्यांची 3 मुलं अमर गुप्ता, अरविंद गुप्ता आणि अमित गुप्ता तसेच शेख कुटुंबातील हमीद शेख व त्यांची 2 मुलं अरमान शेख आणि हसन शेख यांच्यात तुफान मारामारी झाली. या मारहाणीमध्ये लाथा बुक्क्यांसह धारदार शस्त्रांचाही वापर करण्यात आला. झटापटीच्या वेळी परिसरातील काही दुकानदारांकडून चाकू आणि कोयते उचलून दोन्ही बाजूंनी एकमेकांवर हल्ला केला. या हिंसाचारात तिघांचा मृत्यू झाला आणि 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. या झटापटीत गुप्ता आणि त्यांचा मुलगा अरविंद गुप्ता यांचा जागीच मृत्यू झाला. त्याचबरोबर गुप्ता कुटुंबातील इतर 2 सदस्य अमर आणि अमित हे गंभीर जखमी झाले आहेत. दुसऱ्या बाजूला शेख कुटुंबातील वडील हमीद शेख यांचा देखील मृत्यू झाला असून त्यांची दोन्ही मुलं अरमान आणि हसन हे देखील जखमी झालेत. सर्व जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांचे मृतदेह शताब्दी रुग्णालयातून शवविच्छेदनासाठी पाठवले गेलेत. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून दोन्ही कुटुंबांविरोधात परस्पर विरोधी खुनाचे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र आरोपी जखमी असल्याने अजून कुणालाही अटक करण्यात आलेली नाही.
गणपत पाटील नगरमधल्या या दुःखद घटनेतून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. जुना वाद, राग, अहंकार आणि क्षणिक आवेश यामुळे 3 जणांचा जीव गेलाय आणि 2 कुटुंब कायमची उद्ध्वस्त झाली आहे. जिथे माणसांनी संवादातून प्रश्न सोडवायला हवा तिथे त्यांनी हातात कोयते आणि चाकू उचललेत आणि एकमेकांच्या जीवावर उठलेत. आणि अशाच आशयाची घटना काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली होती. 65 वर्षीय नामदेव ब्रह्मराक्षस यांचा शिरच्छेद करून खून झाल्याची अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली होती. सेवानिवृत्तीनंतर नामदेव गावात राहणार होते. काही वर्षांपूर्वी त्यांनी आपल्या भावाकडून काही जमीन खरेदी केली होती, जी मुळातच 15 गुंठे जास्त होती. हे लक्षात आल्यावर नामदेव यांचे पुतणे आरोपी बाबासाहेब आणि आबासाहेब यांनी त्या जमिनीचा मोबदला मागायला सुरुवात केली. मात्र नामदेव यांनी जमीन नाकारल्याने रागाच्या भरात दोघांनी त्यांचा खून करण्याचा कट रचला. 9 मेच्या पहाटे क्राईम पेट्रोल पाहून प्रेरणा घेत त्यांनी झोपेतून उठवून त्यांना विहिरीकडे नेलं आणि गळा आवळून कोयत्याने डोकं धडावेगळं केलं. मृतदेह विहिरीत टाकण्यात आला. दुसऱ्या दिवशी कुटुंबियांनी शोधाशोध केल्यावर विहिरीत मृतदेह आढळून आला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि अखेर दोघा आरोपींनी गुन्ह्याची धक्कादायक कबुली दिली. सध्या ते दोघं पोलीस कोठडीत असून पुढील तपास पाचोड पोलीस करत आहेत. मंडळी, या दोन्ही घटना म्हणजे संयम आणि समजूत या गोष्टी विसरल्या गेल्या की माणूस कुठल्या थराला जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण आहे. बाकी या दोन्ही घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.